नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सागर मुक्ताने एकत्र येऊन मिहीर आणि मिहिकाचं लग्न ठरवलेलं असतं. आता मात्र त्याच वेळेस सावनीने येऊन मिहीर माझा भाऊ असल्याचे सत्य सांगून हे लग्न मोडण्याचा प्लॅन केलेला असतो. पण मात्र यावेळेस सागर सावनीचं काही ऐकून घेत नाही आणि सावनीचा खूप अपमान करून तिला आता तिथून काढून देतो. आता मात्र सावनीचा खूपच अपमान झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. तर या सगळ्या अपमानामुळे सावनीला खूपच राग आलेला असतो. त्यामुळे काहीही झालं तरी या सागरला मी सोडणार नाही, काहीतरी करावंच लागेल असे तिने ठरवलेले असते. त्याच वेळेस हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, काय झाले सावनी, गेलती ना तू त्यात मिहीरचं लग्न मोडण्यासाठी, मग झाला का तुझा प्लॅन सक्सेसफुल? तेव्हा आता मात्र सावनी काही न बोलता रागानेच तिथे बसलेली असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, कसा होईल तुझा प्लॅन सक्सेसफुल? नाहीच होणार, तुझे सगळे प्लॅन फ्लॉपच होतात, हो की नाही सावनी? तू आहेसच मूर्ख. तेव्हा आता सावनीला तर खूपच राग येतो. तेव्हा सावनी म्हणते, हर्ष तू ना अतिच बोलतोय. सागरने जरी त्या मिहीर आणि मिहिकाचं लग्न ठरवलेलं असलं ना तरी हे लग्न मी होऊ देणार नाही. आता बघच मी काय करते ते. तर इकडे आता मात्र सर्वजण खूपच आनंदात असतात. तर आता सागर आणि मुक्ताही दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. त्यामुळे त्यांनाही आजूबाजूचं काहीही दिसत नाही, ते फक्त आपल्या प्रेमातच गुंगलेले असतात. तर आता सगळी तयारी चालू झालेली असते. आता मिहीर आणि मिहिकाची एंगेजमेंटची सगळी तयारी झालेली असते. तेव्हा आता मिहीर आणि मिहिका दोघेही सागर मुक्ताजवळ येतात आणि म्हणतात, दादूस thank you, फक्त तुझ्यामुळे आज आमचं प्रेम एकत्र आलं आहे आणि आता आमचं लग्न होणार आहे. Thank you Mukta वहिनी, तुझ्यामुळे आणि दादूसमुळेच हे शक्य झाले. तुम्हीच घरच्यांना सगळ्यांना आमच्या प्रेमाविषयी सांगितलं आणि आज हा दिवस आला आहे. तेव्हा लगेच आता सागर बोलतो, हो का, तू तर नाही सांगितलं, इतक्या दिवस तुम्ही दोघेही भामटे लपून ठेवत होतात ना. तेव्हा आता मिहिका बोलते, खरंच जीजू thank you, मला वाटत होतं तुम्ही खूप वेगळे आहात, मी खूप बडबड करायची तुमच्याविषयी, तुम्हाला खूप त्रास देत होते ना, खूप काही बोलायचे, खरंच सॉरी, पण आज तुमच्यामुळेच मला मिहीरचं प्रेम मिळालं. असे म्हणून आता मिहीर आणि मिहिका मुक्ता आणि सागरचं कौतुक करत असतात. त्याच वेळेस सागर मिहीरला म्हणत असतो, मला माहिती आहे मिहीर, जर प्रेमच नसेल ना तर माणूस संसार करूच शकत नाही. आणि हो, एकदा प्रेमावरचा विश्वास जर नि तुटला ना तर तो विश्वास कधीही परत बांधला जात नाही. त्यामुळे मी ठरवलं की तुझं मिहिकावरती प्रेम आहे ना, त्यामुळे तुझं मिहिकाशीच लग्न झालं पाहिजे, कारण मी या अनुभवातून गेलो. आता मात्र सागरला काय सांगायचं असतं ह्या सगळ्या भावना मुक्तापर्यंत पोचलेल्या असतात, कारण सावनीमुळे सागरच्या आयुष्यात खूप काही त्रास त्याला सहन करावे लागलेले असतात. तेव्हा आता मुक्ता मात्र सागरकडे प्रेमाने बघत असते. त्याच वेळेस आता लगेच बापू काका आणि पोरू काका येतात आणि म्हणतात, चला चला आता नवरा मुलीने चला, कुठे गेले ते दोघे, अंगठी घालून घेण्याचा कार्यक्रम झाला पाहिजे लवकरात लवकर, सर्व पाहुणे मंडळी खोळंबले, चला बरं पटपट असे म्हणत आता मिहीर आणि मिहिकाला स्टेजवरती बोलावले जाते. तर आता सागर मुक्ता दोघेही शेजारी उभी राहून आता त्या दोघांकडे बघत असतात आणि म्हणतात, खरंच किती एकमेकांवरती प्रेम करतात, किती वेडे होते, इतक्या वर्षापासून एकमेकांवरती प्रेम करत होते आणि फक्त गप्प बसत होते. तर आता तेवढ्यात छोटी सई येते आणि म्हणते, मुक्ताई मी कशी दिसते, मी छान दिसते ना? तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, हो माझी सई माव खूप छान दिसते, आपल्या मिहिका मावशीचं लग्न आहे ना, मग त्यावेळेस पण तू असंच सुंदर छान नटायचा. तेव्हा लगेच सई म्हणते हो. नंतर मग अंगठी घालण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता मात्र मयुरेश जीजू लगेच स्टेजवरती येतात आणि म्हणतात, इकडे बघा सर्वांनी इकडे बघा, तुमच्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे. आता मात्र सागर व सर्वजण स्टेजकडे बघू लागतात, नेमकं काय सरप्राईज आहे? तेव्हा लगेच मयुरेश बोलतो, सागर मुक्ता त्यामुळे आज मिहीर आणि मिहिका एकत्र आलेले आहे आणि आज त्यांचं प्रेम जुळलेलं आहे, पण मात्र कुणाचं तरी प्रेम अधुरं राहिले आणि आज ते पूर्ण होणार आहे. त्यामुळे मुक्ता सागर कोळी यांना काहीतरी बोलायचं स्टेजवरती येऊन, त्यामुळे सगळ्यांनी इकडे नीट लक्ष देऊन ऐका. आता मात्र मुक्ता कोळी लुक करून मस्त अशी स्टेजवरती तयार होऊन आलेली असते. आता मात्र इंद्राला तर खूपच आनंद होतो, कारण आपली सुनबाई कोळी लुकमध्ये आली स्टेजवरती. ती तर अरे बापरे सुनबाई वा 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 खूपच छान असे म्हणून टाळ्या वाजवू लागते. तर बापू काका बोलतात, बघ बघ किती छान दिसती कोळी लुकमध्ये आपली सुनबाई बघ. आता इथे माधवी आणि पोरूही म्हणत असतात, मुक्ताने कोळी लुक केलाय, वा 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 खूप छान दिसते, काय बोलायचं असेल मुक्ताला. आता इथे सागरही मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा आता मुक्ता लगेच सर्वांसमोर सागरवर असणारं प्रेम कबूल करते आणि सागर हा वरवरून जरी एवढा रागीट चिडचिडा दिसणारा माणूस आतून किती प्रेमळ आहे हे सगळ्यांना आता समजावून सांगते. खरंच मुक्ता म्हणत असते, मी एवढ्या दिवसापासून सांगत होते की मिहीर आणि मिहिकाचं एकमेकावरती खूप प्रेम आहे, पण मात्र सागरने माझं कधीही ऐकलं नाही आणि आज सागरने स्वतःहून पुढाकार घेऊन त्या दोघांचे प्रेम एकत्र आणलंय. खरंच सागर दिसतायत तसे नाही, ते खरंच खूप वेगळे आहे, ते इतरांवरती खूप प्रेम करतात, फक्त थोडेसे चिडचिडे आहेत, थोडासा कडूपणा आहे त्यांच्यात. आता मात्र इंद्रा बापू काका सर्वजण मुक्ताच्या या बोलण्यावरती हसत असतात, पण मात्र त्याच वेळेस इथे सागरला आता आदित्यचा कॉल येतो. आता सागर लगेच फोन उचलतो. तर आता आदित्य हा खूप घाबरलेला असतो. सागर आता आदित्यला विचारू लागतो, आदित्य बाळा तुला नेमकं झालंय तरी काय, असं काय झालंय, तू का घाबरला एवढा? पण मात्र इथे आदित्य खूप रडत असतो. तेव्हा आता सागर मुक्ताचं तिथलं बोलणं न ऐकता लगेच ताबडतोब इकडे आदित्यकडे निघतो. त्याच वेळेस आता लगेच मुक्ता इथे स्टेजवरती सागरचं खूप काही कौतुक करत असते. सागरवरती मुक्ताचं खरंच किती प्रेम आहे हे सर्वांना आता दिसून आलेले असते. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. आता मुक्ता स्टेजवरून खाली येतात.
तेव्हा लगेच बापू काका बोलतात, वा सुनबाई खूप छान दिसते, खूप छान मस्त बोललीस हा तू. तेव्हा त्या मुक्ता इथे सागरला शोधत असते, सागर कुठे गेले, कुठे असतील सागर? पण मात्र त्या क्षणी तिला कुठेही सागर दिसत नाही. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, अगं ज्याच्यासाठी एवढं सगळं बोलत होती तो कुठे दिसत नाही, कुठे गेलाय तो? तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो मी बघतेच हा सागर कुठे ते, असे म्हणून आजूबाजूला आता मुक्ता सागरला शोधू लागते. पण मात्र तिला सागर कुठेही दिसत नाही. तेव्हा आता तिथेच लगेच लकी उभा असतो. तेव्हा मुक्ता बोलते, लकी तू सागरला बघितलंय का कुठे? इथे इथेच होते ते आत्ता. तेव्हा आता लगेच लकी बोलतो, दादूसला ना कुणाचा तरी अर्जंट फोन आला तेव्हा दादूस निघून गेला. तेव्हा आता मुक्ता बोलते, काय असे कसे इथे सागर, इथे मी त्यांच्याविषयी एवढं काही बोलत होते ते ऐकायचं सोडून निघून गेले, नाही या मला हे बिलकुल पटत नाही. तेव्हा लकी बोलतो, अगं वहिनी त्याला ना जरा महत्त्वाचा फोन आला होता वाटतं. तेव्हा आता मुक्ता बोलते, कितीही महत्त्वाचा असू दे पण मी त्यांच्याविषयी काहीतरी सांगत होते ना, त्यांनी माझं बोलणं ऐकायला हवं होतं की नाही, मला नाही पटलं हे. तर इकडे आता सावनीने सागरला धडा शिकवण्यासाठी म्हणजे सागरने सावनीचा मिहीरच्या साखरपुडा मोडण्यासाठी खूप काही तिचा अपमान केलेला असतो. या सगळ्याचा बदला घेण्यासाठी आता इथे हर्षवर्धन आणि सावनीने खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. आणि आता या प्लॅनमध्ये सागरला कसं अडकवायचं हे सावनीने चांगलंच ठरवलेलं असतं. तर इकडे आता सागर धावतच हा आदित्यकडे येतो. तर आदित्य हा बाहेर रडत असतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय झालं आदित्य बाळा, सांग ना काय झालं? आता मात्र आदित्य लगेच आपल्या सागर पप्पाला मिठी मारतो आणि म्हणतो, सावनी मम्मा. तेव्हा सागर बोलतो, काय झालंय सावनी मम्माला? आता मात्र आदित्य लगेच सांगू लागतो, सावनी मम्मा बेशुद्ध पडली, तिला काही उठतच नाही आहे, काय झालंय काही कळतच नाही. इथे मात्र सावनीने झोपेच्या जास्त गोळ्या घेऊन जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि आता या सगळ्यामध्ये सावनी सागरला कशी अडकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.